महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात महत्त्वाचे अपडेट्स आज आपण घेऊन आलेलो आहोत. ज्या क्षणाची संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होतं, संपूर्ण राजकीय नेते वाट बघत होते की अखेर निवडणुका कधी लागणार, या संदर्भात महत्त्वाचे अपडेट्स या लाईव्हच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. काय आहे महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेऊया. सुरुवात करूया लाईव्हला. राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून आज महत्वाची पत्रकार परिषद 4 वाजता घेण्यात आली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जे आहे निवडणूक कधी होणार, मतदान कधी असणार, तर याची तारीख जी आहे ती डिक्लेअर करण्यात आलेली आहे. त्यावरती आपण नजर टाकत आहोत. 2 डिसेंबरला जे आहे मतदान होणार आहे आणि लगेचच त्यानंतर 3 डिसेंबर रोजी मतमोजणीला सुरुवात होणार आहे. 2 डिसेंबर म्हणजेच आता पुढच्या महिन्यामध्ये 2 डिसेंबर 2025, तर 2 डिसेंबरला मतदान असणार आहे आणि त्यानंतर 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. चला तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात महत्त्वाचे अपडेट्स आपण आता घेतलेले आहे. राज्य निवडणूक आयोगाची आज अतिशय महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद पार पडली. याच पत्रकार परिषदेला राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिलेल्या माहितीनुसार 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबर रोजी मतमोजणी जी आहे ती सुरुवात होणार आहे. 3 डिसेंबरला असणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. यंदाच्या वेळेस बदलापूर शहरामध्ये नगराध्यक्ष असू द्या नाहीतर प्रत्येक विभागातून नगरसेवक म्हणून कोण निवडून येऊ शकतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगू शकता. बघा, 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर करण्यात आलेल्या आहेत. 246 नगर परिषद आणि त्यानंतर 42 नगर पंचायतींच्या ह्या निवडणुका असणार आहे. यावेळेस थेट पॅनल सिस्टीम असल्यामुळे तुम्हाला सगळ्यांना जे आहे थेट मतदान प्रक्रिया ही पार पडणार आहे. आणि त्याचमुळे जर नवीन काही दर्शक असाल, तुम्हाला ही माहिती नसेल तर आपण वारंवार यावेळेस माहिती देतो आहे की प्रभाग रचनेनुसार जर आपण बघत असाल तर यंदाच्या वेळेस जे आहे काही ठिकाणी आपल्याला 2, काही ठिकाणी 3, तर एकंदरीत जर आपण बघत असेल तर यावेळेस आपल्याला 2 जे आहे नगरसेवक आणि 1 जे आहे नगराध्यक्ष अशा जणांना मतदान करायचं आहे. म्हणजे एक व्यक्ती जो आहे 2 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष यांना मतं त्यांचे देऊ शकतो. अजून काही माहिती असेल आपल्याकडे तर आपण तीही महत्त्वाचे अपडेट जे आहेत ते या लाईव्हच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. 2 डिसेंबरला निवडणुका आणि 3 डिसेंबरला मतमोजणी. आता जे लोकप्रतिनिधी असतील, जे काही राजकीय नेते असतील किंवा जे काही इच्छुक उमेदवार असतील त्यांच्याकडे अतिशय कमी वेळ जो आहे तो राहिलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे चॅलेंज या ठिकाणी असणार आहे ते आहे म्हणजे नवीन इच्छुक चेहऱ्यांसाठी. ज्या वेळेला आपण मतदारांच्या मनातला जो एक व्हिडिओ चालू केलेला आहे, आपण एक कार्यक्रम चालू केलेला आहे की नेमकं मतदारांच्या मनामध्ये काय आहे, तर मतदारांच्या मनामध्ये अजूनही जे जुने चेहरे आहेत तेच बसलेले आहेत. मतदारांना नवीन जे इच्छुक चेहरे आहेत ते अद्यापही माहीत नाहीये. आणि आता निवडणुका लागलेल्या आहे म्हटल्यावरती लवकरच आचारसंहिता देखील लागेल आणि त्याचमुळे त्यांना अगदी कमी कालावधीमध्ये जे आहे त्यांना त्यांचा प्रचार, त्यांचं नाव जे आहे लोकांपर्यंत पोहोचवावं लागेल. बघूया अजून माहिती काय आहे ते. निवडणुकीचा कार्यक्रम कसा असेल याबद्दल माहिती घेऊया. नगर परिषद आणि नगरपंचायतीचा यांचा प्रत्यक्ष कार्यक्रम जाहीर करत आहेत. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची सुरुवात ही 10 नोव्हेंबर 2025 पासून होईल. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची अंतिम मुदत ही 17 नोव्हेंबर 2025 असेल. नामनिर्देशन पत्राची 18 नोव्हेंबर 2025 ला छाननी होईल. अपील नसल्याने ठिकाणी निदर्शने पत्र माघारी घेण्याची मुदत ही 21 नोव्हेंबर 2025 अशी असणार आहे, अशी माहिती निवडणूक आयुक्तांनी दिलेली आहे. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी ही 26 डिसेंबर 2025 ला जाहीर होईल. मतदानाचा दिवस हा 2 डिसेंबर असेल आणि मतमोजणीचा दिवस हा 3 डिसेंबर असेल. शासन राजपत्र निकाल प्रसिद्ध करण्याचा दिवस हा 10 डिसेंबर असेल. म्हणजे एकंदरीत 10 डिसेंबरला जे आहे, हो बरोबर संतोष सर, तुम्हाला दोनदा वोटिंग करायची का? दोनदा नाही, 3 वेळेला. म्हणजे एकाच वेळेला जे आहे तुम्हाला 3 जणांना वोटिंग करायची आहे. 2 तुमच्या समोर असेल, 2 नगरसेवक, 2 नगरसेवकांना वोटिंग करावी लागेल आणि एक जे आहे तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी वोटिंग करायची आहे. आता नगराध्यक्ष पदासाठी जे आहे जसे की ओबीसी महिला पडलेला आहे, तर ओबीसी महिलांमधून म्हणजे वेगळ्या वेगळ्या पक्षाच्या ज्या काही ठराविक उमेदवार जाहीर केले जातात, जसे की शिवसेना पक्षाने एक उमेदवारी जाहीर केलेली आहे, त्यानंतर अजूनही राष्ट्रवादी असू द्या, आता युती झालेली आहे, राष्ट्रवादी असू द्या, महाविकास आघाडी असू द्या, त्यानंतर भाजप असू द्या, तर हे सगळे जे आहेत यांनी अजूनही कोणी त्यांचे नगराध्यक्ष पदासाठी महिला जे आहेत त्यांनी त्यांची उमेदवारी अजून जाहीर केलेली नाहीये. तर त्या चेहऱ्यांपैकी तुम्हाला कोणाला तरी एकाला त्या ठिकाणी मतदान करावं लागेल आणि नगरसेवकसाठी 2 नगरसेवक जे आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला मतदान करावं लागेल. म्हणजे असं एक व्यक्ती जो आहे तो 3 जणांना त्यांना यावेळेस मतदान करायचं आहे. सगळ्यांनी लक्षात ठेवा, तुमच्या घरी जे असतील ज्यांना या संदर्भात माहिती नसेल त्यांनाही माहिती द्या, कारण ज्या वेळेला आपण मतदारांच्या मनातला हा कार्यक्रम चालू केला, नागरिकांना अद्यापही ही गोष्ट माहीत नाहीये. त्यांना अजूनही असंच वाटतंय की आपण एक व्यक्ती एकाच जणाला जो आहे मतदान करू शकतो. तर ती सगळी माहिती त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा. त्याचबरोबर नगराध्यक्ष काय असतो, नगरसेवक काय असतं, नगरसेवकासाठी कुठले चेहरे इच्छुक आहेत, नगराध्यक्षासाठी कोण आहेत, ही सगळी माहिती जी आहे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करा. आपण या संदर्भात स्पेशल सेशन घेऊन ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू, परंतु तुमचं महत्वाचं मौल्यवान मत हे योग्य व्यक्तीलाच द्या.
निवडणूक आयुक्तांनी दिली महत्वाची माहिती. सर्वोच्च न्यायालयाने 31 जानेवारी 2026 पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे निर्देश दिले आहेत. त्या दृष्टीने आपल्याशी संवाद साधावा आणि आपल्या मार्फत पोहोचवण्यासाठी पत्रकार परिषद जी आहे ती घेण्यात आलेली आहे. आणि याच पत्रकार परिषदेच्या दरम्यान राज्यातील पात्र असलेल्या 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका घेण्यात येणार आहेत. यामध्ये एकूण जर आपण बघत असाल तर किती सदस्य आहेत आणि किती अध्यक्ष निवडून येणार आहे या संदर्भात जे आहे आपण आता माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 86,859 सदस्य आणि 288 अध्यक्षांची निवड होणार आहे. 246 नगर परिषदांमध्ये 10 नवनिर्वाचित नगर परिषदांचा समावेश आहे, तर 236 नगर परिषदांची मुदत यापूर्वीच संपलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण अशी ही माहिती आपण घेतोय. नगर परिषदांच्या सदस्य संख्या ही 20 ते 75 आहे आणि नगरपंचायतीची सदस्य संख्या ही 17 आहे. नगर परिषदेची निवडणूक ही बहुसदस्य पद्धतीने आहे. साधारण एका प्रभागामध्ये 2 जागा नगर परिषदेच्या असतात, परिषदेमध्ये असतात. पण नगर परिषदेचा सदस्य संख्या विषम असेल तर एका प्रभागातील 3 जागा असतात. तर हे थोडंसं तुमच्या डोक्यावरून जात असेल, पण ज्यांच्या लक्षात येत आहे त्यांनी नक्कीच माहिती घ्यावी. साधारणतः मतदारांना 2 ते 3 सदस्यांसाठी मतदान करावं लागेल. याशिवाय नगर परिषदेचा एक अध्यक्ष राहील, त्यासाठी देखील मतदान करावं लागेल. समजलं तुम्हाला? बघा, याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलंय की साधारणतः मतदारांना 2 ते 3 सदस्यांना मतदान करावं लागेल. याशिवाय नगर परिषदेचा एक अध्यक्ष राहील, त्यासाठी देखील मतदान करावं लागेल. म्हणजे एक व्यक्ती जो आहे 2 जणांना मतदान करावं लागेल आणि एक म्हणजे नगराध्यक्षासाठी, म्हणजे टोटल झाले 3. तर नगराध्यक्षासाठी तर आपण वारंवार तुमच्या सर्वांपर्यंत माहिती पोहोचवत असतो की कोण उभा आहे, कोण उभं नाहीये. आणि नगरसेवकसाठी जे ते तुमच्या तुमच्या प्रभागातून, प्रत्येक प्रभागातून जे कोणी नगरसेवक उभे राहतील त्यांना तुम्हाला जे आहे वोटिंग करायची आहे. उमेदवारांसाठी खर्च मर्यादा वाढवण्यात आली आहे. अ वर्ग नगर परिषदेसाठी सदस्य पदासाठी 5 लाख आणि अध्यक्ष पदासाठी 15 लाख, ब वर्गासाठी अध्यक्ष पदासाठी 11 लाख व 25,000 आणि सदस्य पदासाठी 3 लाख तर 50,000, क वर्गासाठी अध्यक्ष पदासाठी 7,50,000 आणि सदस्य पदासाठी 2,50,000, नगरपंचायतीसाठी अध्यक्ष पदासाठी 6 लाख आणि सदस्य पदासाठी 2,25,000 अशी खर्चाची मर्यादा आहे.
मतदारांसाठी हे संकेतस्थळ विकसित केलेले आहे. यांमध्ये ओके, ठीक आहे, असो, हरकत नाही. चला, पुढची माहिती काय आपल्या हे नाही, जास्त डोक्यावरून जाईल. तुम्हाला काय वाटतंय आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच द्या. चला, 2 डिसेंबरला काय येतं आहे जरा सांगा कमेंट करून. तुम्ही बघितलं का कॅलेंडर? 2 डिसेंबरला कुठला वार येतोय, काय येतोय? 2 डिसेंबरला ऑब्विसली आता सुट्टीच येणार. 2 डिसेंबर नगरात तुम्हाला माहिती होतं का की यापूर्वी देखील की तुम्हाला 3 जणांना जे आहे मतदान करायचं आहे असं माहिती होतं का? कमेंट सेक्शनमध्ये जरा सांगा आम्हाला. एकच मिनिट द्या. नव्हतं माहिती ना? ओके, भरपूर जणांना खरंच माहित नव्हतं की 2 ट्युजडे येतो आहे, म्हणजे आपला मंगळवार येणार आहे त्या दिवशी मंगळवार. जर सोमवार आला असता तर तुम्हाला रविवारी पण सुट्टी भेटली असती आणि सोमवारी पण सुट्टी भेटली असती, म्हणजे निवडणुकीदरम्यान थोडासा दिलासा आपल्याला भेटला असता. पण आता मंगळवार आलेला आहे, निवडणुकीच्या दिवशी मतदान करायला सर्वांनी जायचं आहे. सर्वांनी जा, मतदान करा. एक व्यक्तीला 3 जणांना मतदान करायचंय. 2 नगरसेवक, तुमच्या प्रभागातील कोण नगरसेवक आहे तुम्ही सगळ्यांनी नक्की बघून घ्या. इच्छुक उमेदवार जे काही असतील त्यांनी देखील आता जोरदार ते देखील प्रचाराला सुरुवात होतीलच. जर तुमचा प्रभाग कुठला आहे, तुम्हाला माहिती का तुमचा प्रभाग कुठला आहे, किती प्रभाग आहेत बदलापूरमध्ये, तुमचा प्रभाग कुठला आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का? आम्हाला जरा कमेंट करून सांगा. अरविंद सर, सुमित सर, तुम्हाला माहिती आहे का तुमचा प्रभाग कुठला आहे? There should be fine kept at the station side who throw on the road. का काय केलं त्यांनी आता? म्हणजे आम्ही दोनदा वोटिंग करायची का? हो, तुम्ही 2 वेळा वोटिंग करू शकतात, 2 वेळा वोटिंग करू शकतात. छान. प्रकाश शिंदे सर, तुम्हाला माहिती आहे तुमचा वॉर्ड कुठला आहे? नकुल सर, तुम्हाला माहिती का वॉर्ड कुठला आहे? स्पेशली जर तुम्हाला माहिती नसेल की तुमचा प्रभाग क्रमांक कुठला आहे, तिथून कोण उभे आहेत, इच्छुक उमेदवार कोण आहेत, जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही सांगा, आम्ही तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करू की तिथून इच्छुक उमेदवार कोण आहे, सध्या कोणाला उमेदवारी जाहीर झालेली आहे, हे सर्व. हो मॅडम, समजले, पण याआधी ओनली एक जणाला वोटिंग करायचं होतं, मग यामुळे तुम्हाला काय वाटत नाही का बोगस वोटिंग खूप होईल? मॅडम, बोगस वोटिंग खूप होईल असं वाटतंय का तुम्हाला? बघू काय प्रभाग रचनेनुसार ज्या पद्धतीने प्रभाग पडलेले आहेत त्यानुसार तर आता त्याचमुळे आपल्याला बघायला मिळतात की काही ठिकाणी खूप मोठा प्रभाग आहे. एक या साईडला आपण जर बघितलं बदलापूर पश्चिम साईडला, तर त्या ठिकाणी जे आहेत खूप मोठा प्रभाव आपल्याला बघायला मिळतोय. आणि काय 22 22 23, ओके, हे 22 आणि 23 सांगितलंय का तुम्ही प्रकाश सर? बोगस वोटिंग होईल का नाही सांगू नाही शकत, पण बघू आता. पण तुम्ही सर्वांनी व्यवस्थित जे आहे मतदान करा. आपले बदलापूर आम्ही वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतो, अजूनही नागरिकांना माहित नाहीये की त्यांचा वॉर्ड कुठला आहे, तर तुम्ही आम्हाला ते सांगत चला तुमचा वॉर्ड कुठला आहे, तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहिती तर. आणि आता जे गुगलवर दिसतं ना त्याच्यापेक्षा चेंज झाला आहे.
प्रभाग क्रमांक थोडेसे आता जे अपडेटेड झाले तुम्ही ते बघा. नसेल माहिती तर विचारा. आपण या संदर्भात एक स्पेशल लाईव्ह कनेक्ट करू, त्याच्यामधून आम्ही तुम्हाला तुमचा वॉर्ड कुठला आहे, प्रभाग क्रमांक 1 पासून ते पर्यंत कुठला आहे तेही सांगू आणि तिथून कोण इच्छुक आहे ते देखील आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू. तर तुम्ही सांगत चला, जर माहीत नसेल तर हरकत नाही, कारण स्पेशली खरंच माहीत नसतं, खूप जणांना माहीत नसतं की त्यांचा वॉर्ड कुठला आहे. कोणाचा 35, सुमित सरांचा 24 वॉर्ड आहे. ओके, म्हणजे ठीक आहे, खूप जणांना माहिती आहे, काही जणांना माहिती आहे आणि काही जणांना अजूनही माहीत नाहीये. माहिती घेतोय आपण, 2 मिनिटं द्या. तुम्हाला हे माहिती आहे का तुमच्या याच्यातून कुठलाही पडलाय? आमचा प्रभाग क्रमांक किती आहे? ओके, असं म्हणजे असं तुम्हाला अजूनही माहित नाही की तुमचा प्रभाग क्रमांक कुठला आहे. हो, तुम्ही ही माहिती द्या की ज्यांना माहित नाहीये ना, याच्यात बघा, याच्यात कमीपणा वाटून घेण्यासारखं काही नाहीये. आणि निवडणुका म्हटलं की जे राजकीय नेते मंडळी असतात किंवा जे राजकारणाशी रिलेटेड असतात किंवा जे फिरत असतात राजकीय नेत्यांच्या मागे वगैरे, तर त्यांना मोस्टली ह्या गोष्टी माहिती असतात. पण जो सर्वसामान्य व्यक्ती आहे, जो सकाळी उठतो, ड्युटीवर जातो आणि येतो, तर त्याला न्यूज बघितल्याशिवाय जास्त काही माहिती मिळत नाही. त्यामुळे तुम्ही बिंदास होऊन कमेंट करा, आपण तुमच्या कमेंटचा रिप्लाय करू. त्यानंतर तुमच्या प्रभागातून कोण उभा आहे हे देखील आपण सांगू. आपण एक थेट जे आहे चर्चा करूया या विषयावरती. प्रकाश सर, जे मतदार सोशल मीडियावर नाही त्यांना 3 मतदान करायचं आहे, कदाचित माहित नसेल. अगदी बरोबर बोललात प्रकाश सर, आम्ही हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. ज्यांना जे नाहीये ना, एन्जॉय करायचं आपण, आता एन्जॉय करायचं आपण. रवी sir okay. 15, जिल्हा परिषदेच्या पंचायत समिती निवडणुका कधी? अजून जाहीर झालेल्या नाही. कशाच्या? ओके, 15, तुमचा प्रभाग क्रमांक 15 आहे का? ओके, ठीक आहे, थोडंसं माहिती घेऊया. नाम निदर्शने पत्र दाखल करण्याची सुरुवात जी आहे 10 नोव्हेंबर पासून होणार आहे आणि त्यानंतर नाम निदर्शन पत्र दाखल करण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर आहे. त्यानंतर आहे आपलं 18 नोव्हेंबरला पत्रांची छाननी होईल. त्यानंतर काय, अंतिम तारीख जी आहे 21 नोव्हेंबर, उमेदवारांची अंतिम यादी 26 नोव्हेंबर, मतदान 2 डिसेंबर. आणि हो, मतदार यादीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये घोळ असल्याचं अनेक पक्षांद्वारे जे आरोप केले जात आहेत. तुमच्यासोबत देखील असं काही होत असेल की तुमचं एकाच व्यक्तीचं 2-2 3-3 ठिकाणी नाव आहे, तर तुम्ही ते तत्काळ माहिती द्या. तत्काळ जे आहे तुम्ही तुमच्या जवळपास जे कोणी नगरसेवक असतील किंवा कोणी असेल त्यांच्याही कार्यालयात जाऊन जरी तुम्ही माहिती दिली तरी चालेल, तुम्ही माहिती द्या या संदर्भात. कारण एकच व्यक्ती 2-2 3-3 वेळा मतदान जर करत असेल तर मग नक्कीच बोगस मतदान होऊ शकतं. या संदर्भात देखील अनेक माहिती समोर येते आहे. 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर करण्यात येणार. दीपाली शिंदे मॅडम 20. ओके, प्रभाग क्रमांक तुम्हाला ही आताचे माहिती आहेत का सगळ्यांचे? आता तुम्हाला माहिती आहे की आता मागे प्रभाग रचना जाहीर करण्यात आली, त्यावेळेचे प्रभाग क्रमांक टाकतायत ना सर्व, की तुम्हाला जे जुने माहिती आहेत जे आहे तेच? प्रभाग क्रमांकासाठी खरं तर प्रत्येक प्रभागामध्ये मोठ्या अक्षरामध्ये लिहिलं पाहिजे की आपला हा प्रभाग क्रमांक आहे आणि या प्रभाग क्रमांकामधून हे हे इच्छुक चेहरे आहेत आणि यांना ज्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे ते. थोडंसं जर नजर टाकायला गेलो तर तुम्हाला जे ठराविक पक्ष आहे त्यांच्या संदर्भात आम्ही थोडीशी माहिती देतो. नगराध्यक्ष पदासाठी सुरुवातीला जर आपण बघत असाल भाजपा, तर भाजपाच्या माध्यमातून अद्यापही नगराध्यक्ष पदासाठी बघा तुम्हाला नगराध्यक्षासाठी कंपल्सरी म्हणजे इन एनी कंडिशन तुम्हाला एक वोटिंग जी आहे ओबीसी महिला यांना द्यायचीच आहे महिलाला. तर महिलांमध्ये ज्यांना जाहीर होईल उमेदवारी त्यांचे चेहरे तुम्हाला तिथे दिसतील, फोटोज जे आहेत तुम्हाला तिथे दिसतील. आता तुम्ही सोशल मीडिया यूज करता म्हणजे ही माहिती तुम्हाला आहे. तर त्याच्यामध्ये जर आपण बघत असाल भाजपाच्या माध्यमातून कोणीच नाहीये सध्या, उमेदवारी जाहीर नाही झाली. उमेदवारी नगराध्यक्ष पदासाठी फक्त शिवसेनेने जाहीर केलेली आहे, ते म्हणजे वीणाताई म्हात्रे यांना जे आहे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर नगराध्यक्ष पदासाठी अजून कोणाचीच उमेदवारी जाहीर झालेली नाहीये, कुठल्याच पक्षाची झालेली नाही आहे. मग झाल्याच्या नंतर आम्ही ती तुमच्यापर्यंत नक्कीच माहिती पोहोचवू. नगरसेवक तर खूप प्रत्येक ठिकाणावरून इच्छुक जे आहेत उमेदवार आपल्याला बघायला मिळत आहेत आत्ताचे. ओके, धन्यवाद दीपाली मॅडम, खूप छान. एक आपण संध्याकाळच्या सुमारास आज नक्कीच लाईव्ह येण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला काय वाटतं नक्कीच सांगा. प्रभाग कुठला आहे तुमचा, त्या संदर्भात आज एक लाईव्ह करायचा का आपण? कारण निवडणुका जाहीर झाल्या आहेत, निवडणुकीची तारीख डिक्लेअर झाली आहे आणि तुम्हाला माहिती पाहिजे की तुमच्या विभागातून कोण उभं राहणार आहे आणि इच्छुक चेहरे किती आहेत, ते कुठला प्रभाग आहे ते पण. ठीक आहे, थांबूया या ठिकाणी. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.